नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पोलीस भरती 2024-25 जी भरती प्रक्रिया झालेली आहे या संदर्भातली महत्त्वाची अपडेट आहे. पाहू शकता, मुंबई पोलीस भरती 2023-24 साठीची regarding sending the admit card for the candidates qualified for the written test of the police constable bandsman. Police constable bandsman या पदासाठीचं जे हॉल तिकीट आहे, प्रवेशपत्र जारी करण्यात आलेलं आहे. Mumbai police constable bandsman recruitment 2022-23साठीचं या संदर्भातली अधिकृत जे परिपत्रक आहे, प्रसिद्धीपत्रक जारी करण्यात आलेलं आहे. पाहू शकता, मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती 2022-23साठीची मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती 2022-23 लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांचे प्रवेशपत्र पाठवण्याबाबतचं हे प्रसिद्धीपत्रक आहे. उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये माननीय पोलीस महासंचालक कार्यालयाकडून निर्गमित करण्यात आलेल्या परिपत्रकातील तसेच नियमांचे तसेच प्रचलित शासन निर्णय व महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 व सुधारित नियम 2021 मधील तरतुदीनुसार मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती 2022-23च्या मैदानी चाचणी व लेखी मैदानी चाचणी व वाद्यवृंद कौशल्य चाचणीत उत्तीर्ण होऊन लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या 59 उमेदवारांची यादी संदर्भ क्रमांक 2 अन्वये मुंबई पोलिसांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. मैदानी चाचणी व वाद्यवृंद कौशल्य चाचणी प्रक्रिया पूर्ण करून लेखी परीक्षेसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा नायगाव संकुल हॉल, पहिला मजला, नायगाव, मुंबई येथे 29 जानेवारी 2025 रोजी 2:30 वाजता घेण्यात येणार आहे. सदर लेखी परीक्षेकरता पात्र ठरलेल्या सर्व उमेदवारांना लेखी परीक्षेची प्रवेशपत्रे जे आहेत अधिकृत संकेतस्थळावर police recruitment 2024 mahait.org या संकेतस्थळावर उपलब्ध करून लेखी परीक्षेसाठी वेळेवर उपस्थित राहायचं आहे. डाउनलोड केले जाऊ शकतं. लेखी परीक्षेसंदर्भातील महत्त्वाच्या सूचना उमेदवारांच्या माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येतील. तर या पद्धतीने पाहू शकता, मुंबई पोलीस भरती प्रक्रिया जी आहे यामध्ये पोलीस शिपाई, त्याचबरोबर पोलीस शिपाई चालक, कारागृह पोलीस शिपाई या भरती प्रक्रिया पूर्ण झाल्या असून लेखी परीक्षा झाली असून आता मुंबई पोलीस शिपाई वाद्यवृंद भरती 2022-23 साठीचं प्रवेशपत्र उपलब्ध झालेलं आहे. 29 जानेवारी 2025 रोजी ही भरती परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. जे उमेदवारांनी अर्ज भरलेला आहे, लेखी कौशल्य चाचणी आणि जी शारीरिक चाचणी आहे हे पात्र ठरलेले उमेदवार या भरती परीक्षेसाठी हजर राहायचं आहे. या संदर्भातल्या या भरती परीक्षा जी आहे, बाकी परीक्षांचा जो निकाल आहे हा अजून अद्यापही अवेटेड आहे. लवकरच तो निकाल जाहीर केला जाईल आणि ह्या महत्त्वाच्या अपडेट्स प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.